नमस्कार शेतकरी मंडळी, महाराष्ट्रातील शेतकरी आणि महाबजेट 2025 यामध्ये शेतकऱ्यांसाठी कोणकोणत्या नवीन घोषणा करण्यात आल्या त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत सविस्तर माहिती बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी शेतकरी तसेच महिला आणि घरगुती गॅस इंधन संदर्भातील कोणत्या नवीन घोषणा केलेल्या आहेत. तर पुण्याची ही न्यूज आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात कर्जमाफी, भावांतर योजना, नमो शेतकरी सन्मान निधीमध्ये वाढ, अनुदानाची वाढीची अपेक्षा शेतकऱ्यांना होती. मात्र सरकारने शेतकऱ्यांची पुरती निराशा केलेली आहे. मात्र सरकारने शेतीसाठी काही महत्त्वाच्या घोषणासुद्धा केलेल्या आहेत. त्या महत्त्वाच्या घोषणा कोणत्या आहेत ते आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता बघा, जेणेकरून शेतकऱ्यांसाठी अर्थमंत्र्यांनी कोणकोणत्या घोषणा केलेल्या आहे ते आपल्याला जाणून घेता येईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शेतीसाठी महत्त्वाच्या घोषणा अशा आहेत की शेतकऱ्यांना दिवसा विश्वासार्ह वीज पुरवठा करणे शक्य व्हावे यासाठी 27 जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 राबवणार. तसेच बी बियाणे, यंत्रसामुग्री, खते व शेतमालाच्या वाहतुकीसाठी बळीराजा शेत व पाणंद रस्ते ही जी नवीन योजना आहे ती सुरू करणार असल्याची घोषणा आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आली, ज्यामध्ये ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची घोषणा आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाच्या शेती क्षेत्रात वापर करणार. पहिल्या टप्प्यात 50,000 शेतकऱ्यांना 1 लाख एकर क्षेत्राला फायदा होणार. 2 वर्षासाठी एकूण 500 कोटी रुपयाचा निधी देण्यात येणार आहे. त्यानंतर बांबू आधारित शेतकऱ्यांना उद्योगांना चालना देण्यासाठी राज्यात 4300 कोटी रुपये किमतीचा बांबू लागवड प्रकल्पसुद्धा सुरू करण्यात येणार आहे. त्यानंतर राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानांतर्गत 2,13,625 लाभार्थी शेतकऱ्यांना येत्या 2 वर्षासाठी 255 कोटी रुपयाचा निधी देणार. त्यानंतर महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत कालवे वितरण प्रणालीत सुधारणेची सुमारे 5036 कोटी रुपयाची जी कामे आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे. नगरपालिका क्षेत्रातसुद्धा सांडपाण्यावर प्रक्रियेसाठी 8000 कोटी रुपये देण्यात आलेले आहे. त्यानंतर जलयुक्त शिवार अभियानांतर्गत 5818 गावांमध्ये 4227 कोटी रुपये किमतीचा एकूणच 1,48,888 कामे हातात घेणार असल्याबाबतची जी माहिती आहे ती देण्यात आलेली आहे. त्यानंतर गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार ही योजना कायमस्वरूपी राबवणार असल्याबाबतचं स्पष्टीकरण यावेळी बोलतावेळेस अजितदादा पवार यांनी दिलेलं आहे. त्यानंतर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा दुसरा टप्पा 21 जिल्ह्यात 7201 गावांमध्ये राबवण्यात येणार आहे. त्यासाठी 351 कोटी रुपयांचा जी तरतूद आहे ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पास मान्यता देऊन अंदाजित 88,547 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. याचा लाभ सुमारे 71,277 हेक्टर शेतकऱ्यांना होणार आहे. धन्यवाद.